9 संख्यांची सरासरी 58.11 आहे. पहिल्या 3 संख्यांची सरासरी 57.13 असून शेवटच्या 5 संख्यांची सरासरी 59.27 आहे. तर चौथी संख्या कोणती? 9 संख्यांची बरोबर 58.11 गुणिले 9 बरोबर 9 एके 9, 9 एके 9, पॉईंटशी पॉईंट, 9 8 72 2, हातचे आले 7, 9 5 45 आणि 7 52 52. माझं उत्तर आले आहे 9.
9 संख्यांची बेरीज आलेली आहे 522.99.
पहिल्या 3 संख्यांची बेरीज काढू आपण. 57.13 13 गुणिले 3 बरोबर 3 3 9, 3 1 3, पॉईंट पॉईंट, 3 7 21, 3 7 21ची 1, 3 7 21ची 1, 3 5 15 आणि 2 17, 1
171.39.
39. आता शेवटच्या 5 संख्यांची बेरीज काढू.
शेवटच्या
पॉईंट 27 गुणिला 5 बरोबर 5 6 7 35ची 5, हातचे आले 3, 5 2 10 आणि 3 13ची 3, इथे आला पॉईंट, हातचे आले 1, 3 9 5 9 45 आणि 1 46ची 6, हातचे आले 4, 5 5 25 आणि 4 29.
गुणिला 5 5 9.
तर शेवटच्या 5 संख्यांची बेरीज आलेली आहे 296.35. आपल्याला विचारले आहे चौथी संख्या, म्हणून आपण या पहिल्या 3 संख्यांची व शेवटच्या 5 संख्यांची बेरीज करू.
9 आणि 5 14, 4, हातचे आले 1, 3 आणि 3 4, 6 आणि 1 7, 1 6 7, 7 आणि 9 16, 6, हातचे आले 1, 1 आणि 1 2, 2 आणि 2 4, इथे पॉईंटशी पॉईंट.
467.74.
74. आता आपल्याला 522.99 मधून ही संख्या वजा.
467.
467.74. नवातून 4 गेले 5, नवातून 7 गेले 2, 12तून 7 गेले 5, 11तून 6 गेले 5, 4तून 4 गेले 0, इथे पॉईंटशी पॉईंट. चौथी संख्या आलेली आहे 55.25.